महाराष्ट्रात पुढील 5 दिवस मुसळधार स्वरूपाच्या पावसाचे. मित्रांनो, महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये वादळी स्थिती निर्माण होणार. कोणकोणत्या जिल्ह्यात होणार मुसळधार ते काही भागामध्ये अतिवृष्टी जाणूया. समोर आपण पाहताय की महाराष्ट्राच्या मध्यवर्ती भागामध्ये सध्या कमी दाबाचं तीव्र क्षेत्र तयार होत असल्याने साधारणतः 8 ते 12 या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांना मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपण वर्तत आहोत. सध्या आपण पाहतोय की 9, 10, 11 तारखेला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाण्याचा, रायगडचा काही भाग, त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, धाराशिवच्या, लातूरच्या काही भागामध्ये आपणाला या पावसाचे क्षेत्र अतिवृष्टीच्या स्वरूपात दिसते. काही भागामध्ये मुसळधार तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील होऊ शकतो. मित्रांनो, हे खूप मोठं क्षेत्र साधारणतः 10, 11, 12 तारखेदरम्यान महाराष्ट्रावरती येताना दिसत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपली स्वतःची जनावरांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, असा संदेश आपण आपल्या चॅनलच्या मार्फत देत आहोत. त्यानंतर बघूया आज महाराष्ट्रात कसे असणार पावसाचे क्षेत्र. आज जर आपण पाहिले तर महाराष्ट्राच्या पश्चिम भागातून म्हणजेच साधारणतः अरबी समुद्रातून महाराष्ट्राकडे मोठ्या पावसाचं क्षेत्र येत आहे. आजही महाराष्ट्रात काही भागात मुसळधार ते काही भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. काही भागात ओढे, नदी, नाल्यांना देखील पाणी येऊ शकते. असा पाऊस साधारणतः आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आज शक्यता आहे. धन्यवाद.